बीडच्या मराठे लयच बेकार आहे, बीडच्या मराठे लयच बेकार आहे, बीडच्या मराठे लयच बेकार आहे. यांनीच कोयत्याच्या भाषा सुरू केल्या. <coughs> यांनी ते शेर लिहून आणले पुण्याला, तलवार घाशिंगे आणि आमके करिंगे, तलवार घाशिंगे करा उशाल घेऊन झोपतो तू, काय घाशिंगे काय यायचं का घाशीतून काय करतो तुम्ही? आम्हाला ना <coughs> भेडू नका. तुम्ही असे बीडला ती चगळ चोथा झालेले माकडं जमा करून मराठ्यावर दहशत निर्माण करायचा बीडचा प्रयत्न करू नका. <coughs> तुम्हाला सांगू का, तुम्ही घेता सभा, तुम्ही ठोकता भाषण याव वाव, बीडच्या मराठी लयच बेकार आहे. ते पुऱ्या राज्याला ऊर्जा देतात असे नमुने. त्यांचे जर कोणी वाटा गेलं ते जर बदाडायला लागले ना, अरा रा रा रा, फुलांनी पिवळं झालं का हवून झालंय कळणारच नाही. तुम्ही उगाच तुम्हाला वाटत असं आम्ही सभा घेतली, बघितली का आमची ताकद? तिथं घोंगडी बैठक झाली का बघू ताकद? आमची घोंगडी बैठक झाली तिथं काय ताकद बघू तू? तुम्हाला वाटत असं आम्ही मराठ्यावरती गोरगरीबावर दबाव आणू, ते सहन करायचं तवर करते. एका दिवशी मह नाही ऐकायची. मग मी थोपितोय लय बेकार गँग येई मग फेस पाडायला लावरू हे जर करायला लागले ना तर लय अवघड. तुम्ही धमक्या देऊ नका, भाषणात येऊन इकडं धमक्या देऊ नका.
तेच वडील तेच बदल.
जवळजवळ 70% लोक हे आज आमच्या गेवराई तालुका असो, बीड जिल्हा असो, इथं ऊसतोड कामगार म्हणून हे काम करतात. त्यांच्या मुलाबाळाची कसली पाठीमागे 6 महिने ते मुलाबाळाला टाकून ऊस तोडतात, असा हा जिल्हा आहे. आणि ह्या जिल्ह्यातले हे जे दिसतो जनसागर, हा काही कोणी बोलून आणलेला नाहीये. हा प्रत्येक मराठा स्वतःच्या मनाने भाकरी भाजी भाकरी बांधून सकाळी आपल्या घरून निघून आलेला आहे एका दादाच्या ह्याच्यावर. आणि हे चित्र आणखीन बी सरकारने ह्या समाजासाठी जे काही करता येईल ठोस भूमिका घेऊन हे वादळ शांत केलं पाहिजे. आणि दादानी जे काही हा लढा उभारलाय हा वैयक्तिक त्यांचा काही स्वार्थ नाहीये, हा समाजासाठी त्यांनी एक संघर्ष केला, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आमरण उपोषण करून इतक्या दिवस दादाचा हा इतिहास आहे की दादा इतिहास दादाच्या नावाने एकदा तयार होणार आहे ह्या महाराष्ट्रात. आणि ह्या मराठी समाज आरक्षण घेतल्याशिवाय माग हटणार नाही. मराठा लाख मराठा.
लोकसभेला जरांगे फॅक्टर चाललाय का, काय वाटतं तुम्हाला?
लोकसभेला जरांगे फॅक्टर चालला नाही. लोकशाहीत कामावर मूल्यमापन होत असते उमेदवाराचं. आणि समाज 40 वर्ष झाले हे पाहतोय कोणी काय विकास केलाय. आज बी जिल्ह्यात रेल्वे सारखे इतर प्रश्न आहेत, यासाठी लोक संघर्षच करतात, वाटच पाहतात. आम्हाला हे येणार आहे, आम्हाला तिथं कॉलेज मिळणार आहे. आजही मुलाला शिक्षणाला फीस भरावं लागते समाजातल्या. विकास काय झाला, यांच्यासाठी ठोस काय केलं असं त्यांनी जाहीर सांगावा. आम्ही जिल्ह्यात ह्या समाजासाठी आमच्या काळात हे इतकं इतकं केलं, यांच्यासाठी इतकी निधी दिली ह्या समाजासाठी, गरिबासाठी. आज हे काही बीड जिल्ह्यात दिसतंय चित्र, हे एक असं विद्ध आहे, एक असा संघर्षातून एक नेतृत्व उभं राहिलंय. हे प्रत्येक मराठी समाजाची एक अशी भावना निर्माण झाली आहे की आजपर्यंत आपण फक्त लढलोत, आपल्या मुलाबाळाला काही भविष्य भेटलं नाही भविष्यात. आज त्यांच्या शिक्षणासाठी हे जे उभं आहेत, आज लहान मुलापासून तर एकदम वृद्ध माणसं इथं आलेले आहेत ह्या का बीडच्या सभेला. आज हे प्रत्येक मराठी समाजात एक खतखत निर्माण झालेली आहे की आमच्या मुलांना शिक्षणात आरक्षण मिळालं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत समाजाचे, मागासलेपणा आहे, गरिबाला कच्चे घर, आजही बी आज 80% समाज हा कच्च्या घरात राहतो मराठी समाज. आणि